नमस्कार, मी ग्रामपंचायत दोनवडे सरपंच सर्जेराव आबासाहेब शिंदे. आज या ठिकाणी दोनवडे बालिंगा पुलावरती 3.5 फूट पाणी रस्त्यावर आलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याचे जे कोल्हापूर गगनबावडा काम चालू आहे, त्यामध्ये बरेच वेळा आम्ही मुदाळे साहेबांना, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मुदाळे साहेबांना आम्ही कल्पना देऊनसुद्धा मोहऱ्याचे काम पूर्ण झालेलं नाही. एक पाईप या ठिकाणी टाकलेली आहे, त्यामध्ये विसर्ग थोड्या प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर आमच्या अशा मागण्या आहेत की बाबा 4 मोहऱ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत, त्यामुळे पाण्याचा निचरा हा जास्तीत जास्त प्रमाणात होऊन गावाला कुठल्याही पद्धतीची बाधा होणार नाही, याची काळजी जिल्हाधिकाऱ्यांनी येथे येऊन स्वतः लक्ष घालून ही पाहणी करावी, एवढीच आमची गावकऱ्यांच्याकडून अपेक्षा आहे.
चालू 2024 महापुरावर जर बोलायचं झालं तर दोनवडे फाटा येथे किमान 3 मोहरीची आम्हाला गरज आहे. जर मोहरीला बांधली नाही आणि फक्त रस्ता उंची केली तर किमान इथून मागे आरे गावापर्यंत 38 ते 39 गावांची वाट लागणार आहे. 2019ला जर विचार करायचा झाला तर वाकरेसारख्या छोट्याशा गावात 159 घरे स्थलांतरित झाले होते. नुसता स्थलांतरित प्रश्न मिटत नाही, तर ज्यावेळी स्थलांतर करायचं चाललं तर माणसाचे जे हाल होतात ते माणसाला आयुष्य नको होते, या पद्धतीचे हाल होतात. पोरांचं वेगळं आणि ढोरांचं वेगळं. जर ढोरांचा विचार करायचा तर गुरांचा चाऱ्याचा प्रश्न महत्त्वाचा असतो आणि महत्त्वाचा म्हणजे चाऱ्याच्या विभागाचा नदीकाठाचे जे क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाचंच आमचं वैरणीचं क्षेत्र असते. जर वैरण नाही मिळालं तर महिला मुलांच्यापेक्षाही जनावरांचं हाल होते. या हाल जर टाळायचं असलं तर दोनवडे फाटा येथे 3 मोहऱ्या अतिशय मोठ्या पद्धतीच्या मोहऱ्या जर निर्माण केल्या शासनात तरच आमची पाठीमागची गावं वाचू शकतात, अन्यथा शासनाने तुटपुंजी 10 किंवा 15 हजार देऊन त्यांच्या आयुष्याचं सोनं होईल असं आम्हाला तर काय वाटत नाही. त्यामुळे आमची पूर्ण आमच्या प्रशासनाला मागणी आहे की आम्ही पूर कमी झाल्यानंतर आम्ही वाखरे कुठेतरी आम्ही 5-6 गावं मिळून जिल्हा कलेक्टर ऑफिसला आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा करणार आहे आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही ते मोर्चा मागे घेणार नाही. ह्या पद्धतीचं मानसिकता ह्या पूर्ण भागातील पूर्ण मये आर्यापर्यंत झालेली आहे.
वारंवार मागणी करून सुद्धा प्रशासनानं मोऱ्या बांधल्या नाही आहे. स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी येऊन आमच्या दोनावड्याच्या बालिंगेच्या पुलावर येऊन त्यांनी बघून परिस्थिती बघून त्यांनी याचा आढावा घेऊन पुढच्या मोऱ्या बांधण्यात याव्या अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमचे एक 5-6 गाव आहेत, कुडित्रे, खोपाडे, वाकरे, दोनावडे या गावाची पुरामुळं काय परिस्थिती होते हे जिल्हाधिकारी स्वतः येऊन बघून मग ते पुढचं रस्ता करण्याचं आम्ही त्यांना आव्हान करत आहे.